मी मित्रांनो तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुळदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडापा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावे, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्या. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजा करत्याची व कुटुंबातील इतर सदस्यांचे अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे मित्रांनो. मित्रांनो, आज दिनांक नऊ मे दोन हजार चोवीस, शालिवाहन शके एकोणीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू ग्रीष्म, मास वैशाख, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची प्रतिपदा तिथी आहे. सकाळी सहा वाजून बावीस मिनिटानंतर द्वितीया तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो आजचे कृतिका नक्षत्र आहे. सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटानंतर रोहिणी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो आजचा शोभन योग आहे. दुपारी दोन वाजून एक्केचाळीस मिनिटानंतर अतिगंड योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो भवकरण आहे. सकाळी सहा वाजून बावीस मिनिटानंतर बालवकरणाला सुरुवात होईल आणि सायंकाळी पाच वाजून सोळा मिनिटानंतर कौलव करणाला सुरुवात होईल मित्रांनो. आणि उद्या पहाटे चार वाजून अठरा मिनिटानंतर तैतिल करणाला सुरुवात होईल मित्रांनो.
मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मेष राशीत असेल, चंद्र वृषभ राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय याप्रमाणे आहे मित्रांनो. सूर्योदय सकाळी सहा वाजून आठ मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून तीन मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हर ओम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्त मानसद्य भ्रमण द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पाते जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावती षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्म ऋतू वैशाख मासे शुक्ल पक्षे गुरुवार वासरे कृतिका नक्षत्रे अतिगंड योगे बौ करणे प्रतिपदा शुभतिथो वीर गोत्रात उत्पन्न मे कडप्पा मोह पात दुरित क्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळा हातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी सहा वाजून बावीस मिनिटांपर्यंत. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगानुसार नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली सेवा ही संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी आणि मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेला आहे. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक दहा, सोळा, अठरा, एकोणावीस, एकवीस, तेवीस, पंचवीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस जून दिनांक दोन आणि तीन. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दहा, बारा, तेरा, चौदा, एकोणावीस, तेवीस आणि अठ्ठावीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक दहा, चौदा, अठरा, एकोणावीस, तेवीस, अठ्ठावीस, बा आणि जून दिनांक तीन मित्रांनो बारसे करण्यासाठी जे मुहूर्त आहेत मित्रांनो त्यात अठ्ठावीस नंतर अठ्ठावीस या मासामध्ये अठ्ठावीस पर्यंतच मुहूर्त आहे मित्रांनो. यानंतर डायरेक्ट जून दिनांक तीन जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे मित्रांनो दिनांक दहा, तेरा, वीस, एकोणतीस, जून दिनांक दोन आणि तीन. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय मित्रांनो दिनांक दहा, बारा, तेरा, अठरा, तेवीस, पंचवीस, जून दिनांक दोन आणि तीन. यानंतर मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. या दुसऱ्या भागामध्ये मित्रांनो उपनयन करण्यासाठी मुहूर्त नाहीत, विवाह करण्यासाठी मुहूर्त नाहीत, वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त नाही, भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त नाही, तसेच देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी देखील एकही मुहूर्त या मासामध्ये नाहीत मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेमध्ये वेळेचा बंधन असू शकते, तेव्हा आपण संबंधित संबंधित पुरोहिताशी किंवा पंचांगधारकास किंवा आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये देखील विचारू शकता मित्रांनो. आणि मगच आपल्या मुहूर्ताची तारीख आपण आपल्या जन्मकुंडलीनुसार निश्चित करावी मित्रांनो. मित्रांनो, या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. मित्रांनो, पंचांग शुद्धी क्षय तिथी दिवस आहे. दिनविशेष मित्रांनो सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत यमघंट योग आहे. मित्रांनो, हा योग अशुभ योग आहे. जे नवीन बाले बाळ या तिथीवर आणि या वेळेमध्ये सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत जन्म घेणार आहेत त्यांची शांती ही दहा बाराव्या दिवशी करायची असते, कारण यासाठी काही मुहूर्त आपल्याला पाहण्याची गरज वगैरे काही नाही. आणि ही शांती पंडितांमार्फत आपल्याला करायची आहे मित्रांनो, विधिवत करायची आहे. मित्रांनो, चंद्रदर्शन जे आहे ते रात्री आठ वाजून छत्तीस मिनिटांपर्यंत आपण घेऊ शकता. अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्र, त्यामुळे आपण नव्याने काही होम यज्ञ करणार असाल तर करू शकता, फक्त पुढे जाऊन ते बंद पडू नये याची खात्री खबरदारी घ्या मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो दुपारी दीड ते तीन वाजेपर्यंत आहे. या काळामध्ये आपली महत्वाची जे कामे असतील ती जर रखडत असतील, होत नसेल, पूर्ण होत नसतील तर ती इतर वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, कारण राहूचा प्रभाव आपल्यासाठी ठीक नाही असे यातून आपल्याला कळते मित्रांनो. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड असते ते संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करण्यास लवकर प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्प. धन्यवाद मित्रांनो, आजचा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझ्या Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.